धनंजय मुंडेंनीच हत्येचा कट रचला, Manoj Jarange पाटील यांचा गंभीर आरोप. बोलणारे, कबुली जबाब देणारे कार्यकर्ते जरांगेंचेच, धनंजय मुंडे यांचा पलटवार. आमच्या दोघांची ब्रेन मॅपिंगसह नार्को टेस्ट आणि सीबीआय चौकशी करा, मुंडेंची मागणी. आपल्याला पृथ्वीवरून संपवण्यासाठी जरांगेंची धडपड, धनंजय मुंडे यांचा आरोप. मराठा आरक्षणावर समोरासमोर येऊन चर्चा करावी, मुंडेंचं चॅलेंज. पुण्यामधील कोरेगाव पार्क जमीन व्यवहाराच्या प्रकरणी आठ आरोपींवरती गुन्हा दाखल, फिर्यादीनुसार गुन्हा दाखल, पुणे पोलीस आयुक्तांची माहिती. मुंढव्यामधील जमीन व्यवहाराच्या नंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्यासाठी दबाव वाढला. अंबादास दानवे, विजय वडेट्टीवार, एकनाथ खडसे, अंजली दमानिया यांकडून राजीनाम्याची मागणी. सरकार parth pawar यांना पाठीशी घालत असल्याचाही विरोधकांचा आरोप.